तुमसर तिरोडा मार्गावर स्टेशन टोली देव्हाळी येथे एका धाब्यासमोर दिनांक 13 जून 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता दरम्यान भीषण अपघात घडला. चुकीच्या बाजूला रस्त्यावर उभे असलेल्या ट्रेलरवर मोटरसायकल आदळली. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर पती पत्नीसह 2 वर्षीय मुलगी जखमी झाली आहे. मृतकात 4 वर्षीय बालकाचाही समावेश आहे. सुलीचंद द्वारका प्रसाद सिनवाने वय 60 वर्ष, राहणार चुरडी, तालुका तिरोडा व विहान दिनेश दशमीर वय 4 वर्ष, राहणार सालेवाडा असे मृतकाचे नाव आहे. जखमीमध्ये दिनेश उत्तम दशमेर वय 30 वर्ष, सरिता दिनेश दशमेर वय 25 वर्ष, रिग्राशी दिनेश दशमेर वय 2 वर्ष, सर्व राहणार सालेवाडा अशी जखमींची नावे असून दिनेश दशमेर याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचार सुरू आहे. दिनांक 13 जून रोजी दुपारी मृतक व जखमी हे मोटरसायकल क्रमांक MP 50 MF 2935 या गाडीने तिरोडा तालुक्यातील चुरडी येथून तुमसरकडे येत असताना स्टेशन टोली देव्हाळी येथे श्याम धाब्यासमोर चुकीच्या बाजूला रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रेलर क्रमांक MH 40 CA 7437 या ट्रेलरवर मोटरसायकल आदळली. त्यात सुलीचंद सिनवाने व 4 वर्षीय विहान दशमेर या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दिनेश दशमेर, पत्नी सरिता दशमेर व 2 वर्षीय मुलगी रिग्राशी जखमी झाले आहे. अपघात घडताच आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय तुमसर येथे पाठविण्यात आले. मात्र दिनेश दशमेर या जखमीची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे हलविण्यात आले, तर जखमी सरिता दशमेर व किरकोळ जखमी रिग्राशी यांना उपचारानंतर रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली. अपघाताची माहिती तुमसर पोलिसांना मिळताच पोलीस उपनिगीते यांनी आपल्या पोलीस ताफ्यासह घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला. पुढील तपास पोलीस उपनिगीते करीत आहे. कारा न्यूजसाठी भंडारामधून नितीन कुथे यांची रिपोर्ट.